नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत विनायक स्क्वेअर येथे श्री बूब सरांच्या घरी. आपण हे विनायक स्क्वेअर या थर्ड फ्लोअर या अपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. किचनचा जो मटेरियल आहे मॅरिनोचा ग्लॉसी लॅमिनेट आहे. हँडल जे सेक्शन रोज गोल्ड फिनिशमध्ये आहे. साईडला एक कट्टा आहे, त्याला पण आपण असं केलेलं आहे डोअर फिनिशमध्ये जे सेक्शनमध्ये. आणि बाजूला जो तो कडप्पा रॅक आहे त्याला आपण असं क्लोज केलं आहे. त्याला रेग्युलर रॉक्सी फिनिशमध्ये हँडल घेतलं आहे. साईडला आपण पिल्लर पट्टी दिलेला आहे असं हे क्लोज करण्यासाठी. तर आता आपण याचा इंटरनल व्ह्यू बघूयात ते कसं झालेलं आहे काम. मला कट्ट्याचा जो व्ह्यू आहे तो दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. बघा हे कसं झालेलं आहे. मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सांगा. नमस्कार. तर आपण बघणार आहोत सुरुवातीला कडप्पा रॅक डोर्स फिटिंगमध्ये. साईडला आपण हे पिल्लर पट्टी दिलेलं आहे, क्लोज केलं आहे. हे डोर ओपन करायला जो आहे तो भिंत अडचण देते अशा प्रकारे हे इकडं प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण हे पट्टी देऊन पॅक केलं आहे. हे आपलं पट्टीमध्ये फिटिंग केलं आहे. हिटिंगचे ॲटो इंचेस वापरले त्याला. एक्झाम्पलसाठी तुम्हाला हा डोर उघडून दाखवतो. ते लागू नये म्हणून आपण एवढा मोठा स्पेस दिला आहे. इकडून तुम्हाला हे सामान असं स्टोअर करता येतं. त्यानंतर आपण किचनसाठी बेसिनला एक डोअर दिलाय. जे सेक्शन हँडल आहे रोज गोल्ड फिनिशमध्ये. त्यानंतर थाळीसाठी आपण इथं बास्केट दिलेलं आहे. सगळं फोल्डेबलमध्ये आपण बास्केट दिलेलं आहे. टोटल तुम्ही फोल्ड करू शकता इझिली. त्याच्यानंतर अगेन तीन प्लेन ड्रॉवर दिलेले आहेत इकडे. त्यानंतर इकडे कटलरी बास्केट दिलं आहे, सर्व प्रकारचे डबा, चाळणी, चमचेसाठी. इकडे कप अँड सॉसर दिलं आहे. त्याच्याखाली असं प्लेन ड्रॉवर, सिलेंडरसाठी एक डोअर दिलं इकडं. बाकीची जागा ॲडजस्टमेंट करण्यासाठी आपण इथे पिल्लर लावलेला आहे. परत साईडला अगेन आपण डोअर दिलेले आहे. साईडचा कट्टा आहे, त्यांचा डेप्थ कमी असल्यामुळे आपण ट्रॉलीचा जो आहे वापर केलेला नाही, फक्त डोअर दिले. हँडल हे जे सेक्शन रोज गोल्ड फिनिशमध्ये दिलेले आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला माझं किचन ट्रॉलीचं काम आहे कसं झालं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर सरांचं आपण काम केलेलं आहे, तर सरांचं आपण बाईट घेणार आहे. सर, कसं वाटलं आपलं काम? तुम्ही दोन शब्दात सांगा.
हा, चांगलं काम झालेलं आहे, आमच्या मनाप्रमाणे झालेलं आहे. आम्ही हे Praniti Kitchen trolley यांच्याकडून काम करून घेतलेलं आहे आणि विलास जाधव आणि काम व्यवस्थित झालेलं आहे.
धन्यवाद सर, खूप खूप आभारी आहे.